नमस्कार. सारथी पोर्टलमार्फत छत्रपती राजाराम सारथी शिष्यवृत्ती सन दोन हजार तेवीस चोवीस करता ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते अशा विद्यार्थ्यांची पात्र विद्यार्थी यादी, अपात्र विद्यार्थी यादी व त्रुटी विद्यार्थी यादी प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर यामध्ये नववी, दहावी आणि अकरावी पात्र विद्यार्थ्यांची त्याचबरोबर त्रुटी पात्र विद्यार्थ्यांची यादी प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रसिद्ध करण्यात आली असून सर्व याद्या आपल्या चॅनलच्या व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनलवरती पाहू शकता. तर जिल्हा वाशिम यामध्ये पात्र विद्यार्थ्यांची यादी तर अशा प्रकारे यादी देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण पात्र विद्यार्थ्यांच्या याद्या पाहून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता की नववी, दहावी आणि अकरावी प्रत्येक जिल्ह्यानुसार याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तर याचबरोबर येथे अपात्र विद्यार्थ्यांची यादी देखील प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर यामध्ये विद्यार्थ्याचं नाव, शाळेचं नाव आणि अपात्रतेचं कारण अशा प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तर या दोन्ही याद्या तुम्हाला पाहून घ्यायच्या आहेत आणि आवश्यक त्या माहितीची पूर्तता तुम्हाला करायची आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा आणि लक्षात घ्या की सदरची जी अमाऊंट आहे ते विद्यार्थ्यांच्या बँक संलग्न खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर अशा प्रकारे सर्व योजना आणि खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.